नमस्कार. आपले मुलं जर आपल्याला म्हणत असतील की पप्पा मला MBBSच करायचंय, तर आपल्याकडे तीन गोष्टी असणं खूप महत्वाचं आहे. एक तर आपल्या पोराला मार्क्स पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठं पैसे भरायचं काम नाही पडणार. आणि जर मार्क्स नसतील तर आपल्याकडे माल पाहिजे, जेणेकरून एखाद्या कॉलेजमध्ये आपल्याला त्याला ऍडमिशन देता येईल. आणि तिसरी गोष्ट, हे दोन्ही पण आहे आपल्याकडं, मार्क्स पण आहे, माल पण आहे, पण माहिती नाही. अशा वेळेस काय होईल, जर तुमचे मार्क्स जरी असतील तरी त्या मार्कामुळं तुमचे ऍडमिशन हंड्रेड पर्सेंट होईलच याची गॅरंटी घेता येणार नाही. कारण मार्गदर्शन आवश्यक असतं, माहिती आवश्यक असते, कोणत्या कॉलेजमध्ये कुठला फॉर्म टाकावा लागतो, कॉलेज कसे चॉईस फिलिंगमध्ये ठेवावे लागतात, हे जर माहिती नसेल तर आपल्या मार्काची अगरबत्ती शेवटपर्यंत पण पेटणार नाही. आता विषय राहतो की आपल्याकडे माल आहे आणि आपण पैसे भरायला तयार आहे, फक्त पोराला MBBS मिळालं पाहिजे. अशा वेळेला काय होईल की एखादा व्यक्ती ऍडमिशन तर करून देईल, पण वरच्यावर चार पाच लाख रुपये तुमचे कुठं जातील, तर हे तुम्हाला ऍडमिशन प्रक्रिया झाल्यावर कळ समजल की हे तर वरच्यावर आपल्याकडून घेऊन टाकले, चार पाच लाख रुपये जेव्हा जातील तर नंतर आपल्याला समजून येईल की अरे हे तर विनाकारण आपण पैसे बर्बाद केले, त्यापेक्षा जर काही माहिती ठेवली असती तर नक्कीच आपले काही पैसे वाचले असते. तर त्यामुळे सर्वात महत्वाचा जो विषय जिथं येऊन थांबतोय तर ती आहे आपली माहिती आपल्याला आहे का की MBBS ला पोराला जायचंय तर आपण आतापर्यंत काय काय माहिती करून घेतली. तर जर तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे, जेणेकरून मार्क्स मार्क्स असतील तरी तुमची ऍडमिशन व्हायला पाहिजे, मार्क्स नसतील तरी सुद्धा ऍडमिशन व्हायला पाहिजे. तर त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि हो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप सपोर्ट केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. बघा आपण काय करूया, तर सुरुवातीला तर ऍडमिशन प्रोसेस जी आहे तर त्यामध्ये जर आपल्याला MBBSच करायचंय, कोणकोणत्या पद्धतीने MBBS ला ऍडमिशन होते तर ते लक्षात घ्या. पहिला जो प्रकार आहे तर तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस मधूनच जावं लागतं. जर एखादा एजंट म्हणतो मी डायरेक्ट तुम्हाला जर म्हणत असेल की मी तुमची ऍडमिशन करून देतो, छाती ठोकून सांगत असेल की या माझ्याकडं डॉक्युमेंट्स द्या, मी तुमची ऍडमिशन अमुक अमुक कॉलेजमध्ये करून देतो, तुम्ही काय करसाल, दरसाल डॉक्युमेंट्स देऊन टाकसाल, दोन तीन लाख रुपये देऊन टाकसाल. सगळ्यात शेवटी काय होईल, कॉल करून करून तुम्ही बेजार होसाल, शेवटी ते कॉल पण नाही उचलणार. कारण सगळी प्रक्रिया कोणत्याही स्टेटची असो ऑनलाईन होते, वेबसाईटवर होते, वेबसाईटवर रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय तुमचे ऍडमिशन होऊ शकत नाही. तर त्यामुळे त्याच कॉलेजमध्ये तुमचा नंबर लावून देतो. जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर एकदा नक्की पूर्ण शहानिशा करा. बघा सुरुवातीला ऍडमिशन प्रक्रियेमध्ये पहिला महत्वाचा टप्पा येतो, थोडं माझ्या सोबत यायचंय आता. लाईक जर केलं नसेल तर एकदा लाईक करा. ऍडमिशन प्रक्रियेचा पहिला महत्वाचा टप्पा येतो की सर महाराष्ट्रामध्येच ऍडमिशन करायची आणि आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जाण्याची मुळीच इच्छा नाही, मुलाचे मार्क्स पण आहे किंवा मुलाचे मार्क्स नाही आहेत, दोन्ही कंडिशनमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला ऍडमिशन MBBS लाच करायची. पोरग नाहीच म्हणून राहिलं की रिपीट तर करणारच नाही, बीएमएस ला तर इच्छाच नाही. मग आता काय करायचं नेमकं, महाराष्ट्रामध्ये जर ऍडमिशन करायची असेल तर आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला जर जायचं असेल तर ऍडमिशन प्रक्रिया ही सीईटी सेललाच होते.
प्रायव्हेट कॉलेजला जर जायचं असेल तर सीईटी सेल ही वेबसाईट आहे. सीईटी सेल परीक्षा नाही, वेबसाईट आहे की ज्यावर आपल्याला आपल्या मुलाचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. एक हजार रुपये भरून त्या ठिकाणी मागच्या वर्षी रजिस्ट्रेशन झाले, यावर्षी बघूया की नेमके रजिस्ट्रेशनचा किती चार्ज लागतो. बघा, आता महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करायचं आपल्याला, तर त्यामुळं प्रत्येक कॉलेज आपल्याला चॉईस फिलिंगमध्ये ठेवता येईल, गव्हर्नमेंट कॉलेज पण ठेवता येईल, प्रायव्हेट कॉलेज पण चॉईस फिलिंगमध्ये ठेवता येईल. जर मार्क्स असतील तर नक्कीच तुमचा नंबर त्या मार्क्सनुसार त्या कॉलेजमध्ये लागणार आहे. पण जर मार्क्स नसतील तर तुम्हाला महाराष्ट्राचा मॅनेजमेंट कोटा सुद्धा ट्राय करता येऊ शकतो सीईटी सेल या रजिस्ट्रेशन मधून. मग विषय असा येतो की सर आम्हाला एका जणांनी सांगितलं की तुझं ऍडमिशन आम्ही या कॉलेजला करून देतो, हंड्रेड पर्सेंट करून देतो. ऑनलाईन रजिस्ट्रेशन, चॉईस फिलिंग आणि अलॉटमेंट, तर ह्या सगळ्या ऑनलाईन प्रक्रिया होतात. तुमचा नंबर जर अलॉटमेंट लिस्टमध्ये आला तरच तुमची मॅनेजमेंटची ऍडमिशन होऊ शकते. तर बघा, हे तर झालं पहिलं. आता दुसरा प्रकार येतो की सर आम्हाला ऑल इंडियाची काउन्सिलिंग करायची, मार्क्स कमी आहे पण ऑल इंडियाची काउन्सिलिंग करायची, ऑल इंडिया. आता यामध्ये एक लक्षात घ्या की तुम्हाला ऑल इंडियाची काउन्सिलिंग करायची, तुमचे मार्क्स कमी आहे, तर हे तुमच्या डोक्यातून काढून टाका. ऑल इंडियाच्या काउन्सिलिंगसाठी मार्क्स हे चांगलेच असायला पाहिजे, कारण ऑल इंडियामध्ये दोन प्रकार येतात. एक म्हणजे पूर्ण गव्हर्नमेंट कॉलेज असतात आणि गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुम्हाला खूप मार्क्स जास्त पाहिजे. जर महाराष्ट्रामध्ये तुमचा सहजासहजी नंबर लागत असेल गव्हर्नमेंट कॉलेजला, सहजासहजी लागत असेल तरच तुमचा ऑल इंडियामधून नंबर लागतो. पण तुमचे जर मार्क्स कमी असतील आणि तुम्ही विचार करत असाल की उत्तराखंडमध्ये जाऊ, तिकडं एखाद्या कोपऱ्यात ऍडमिशन घेऊ, कोणत्याही राज्यामध्ये जाऊ, नंबर लागत नाही. शेवटपर्यंत तुमची फसवणूक होईल. सगळ्यात शेवटी तुम्हाला समजेल की अरे यातून तर काहीच आउटपुट आपल्याला मिळालं नाही. तर त्यामुळे ऑल इंडिया काउन्सिलिंगचा जर विचार करत असाल, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्रामधून हंड्रेड पर्सेंट लागणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्याच वेळेस तुम्ही ऑल इंडिया काउन्सिलिंगचा विचार करा, कारण ऑल इंडियामध्ये खूप कॉम्पिटिशन असते आणि फक्त पंधरा टक्के सीट्स असतात प्रत्येक कॉलेजच्या की ज्या आपल्याला मिळतात. आता यानंतर पुढचा प्रकार येतो की सर आम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जायचंय, तर हा एक ऑल इंडिया काउन्सिलिंगचाच प्रकार आहे. डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ज्यांना जायचंय त्यांनी लक्षात घ्या, तुमचं जे बजेट आहे तर ते साधारण अठरा लाख रुपये पर इयर, वीस लाख रुपये पर इयर, पंचवीस तीस लाख रुपये पर इयर पर्यंत जातं. थोडक्यात तुमची पैसे भरण्याची तयारी पाहिजे, पोराला थोडेफार कमी मार्क्स असले तरी चालतात. तर त्यामुळे हा एक MBBS चा एक बेस्ट वे, तुमच्याकडे माल आहे पण पोराला मार्क कमी आहे, नक्कीच नंतर पुढे जर त्याचं जमलं समजा या डीम्ड मधून आणि पुढे अजून त्यांना चांगला एक स्वतःला घडवलं तर नक्कीच तुमच्या पैशाचं चीज होऊ शकतं. आणि सगळ्यात शेवटी एज्युकेशन महत्वाचं आहे. तुम्ही जर तुमच्या मुलाला MBBS करू इच्छिता तर तुमचं अभिनंदन. पुढे जर त्याला तुम्हाला न्यायचंय आणि MBBS करायचंय किंवा पुढं पीजी करायचंय, डीम्ड मधून चालेल, तर अशा वेळेस तुम्ही डीम्ड मध्ये जाऊ शकता. तुमचं जे बजेट आहे तर ते वन सी आरच्या वर जातं डीम्ड मध्ये, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं. हे ही ऍडमिशन प्रक्रिया वेगळी चालते आणि ह्या दोन्ही ऍडमिशन प्रक्रिया वेगवेगळ्या चालतात. ही सर्व ऍडमिशन प्रक्रिया जानेवारीपासून जवळपास डिसेंबर पर्यंत चालते, तर त्यामुळं बारा महिन्यांचा कालावधी आहे, खूप मोठा आहे आणि यासाठी सतत मार्गदर्शन मिळणं, डॉक्युमेंट बद्दल असेल, अजून काही फीज बद्दल असेल, तर हे मिळणं खूप गरजेचं असतं. आणि त्यासाठीच मी वारंवार सांगतोय की तुम्ही कुठंतरी जॉईन व्हा, आतापासून जॉईन व्हा, कारण एखादा व्यक्ती जुलैमध्ये तुम्हाला जॉईन करून घेतोय आणि जानेवारीपासून त्यांचं काउन्सिलिंग जर का सुरू झालेलं असेल आणि ते तेवढ्याच फीजमध्ये असेल तर नक्कीच तुम्हाला आतापासून एखाद्या ठिकाणी जॉईन व्हायला पुरलं. असं काय नाही की तुम्ही जिजाऊ अकॅडमी जॉईन करायला पाहिजे, तुम्ही कुठेही जॉईन व्हा, पण जॉईन झाले तर नक्कीच आपला फायदा होईल, आपल्या पोराचा फायदा होईल, आपल्या पैशांचा फायदा होईल. सगळं काही जर आपल्या सोयीनं होत असेल तर नक्कीच आपण आतापासून कुठेतरी जॉईन होणं खूप गरजेचं आहे. पण तो माणूस रिलायबल आहे का, त्यानं हे कामं व्यवस्थित केलेले आहे का, का फक्त पैसे जमा कर. तिची जी वेबसाईट आहे तर ती असते M C C medical counselling committee, ही ऑल इंडियाची वेबसाईट आहे. पण महाराष्ट्रामध्ये जर काउन्सिलिंग करायचं असेल तर फक्त तुम्हाला सीईटी सेल या एकाच वेबसाईटचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. मी परत एकदा सांगतोय, रिपीट करतोय की कोणत्याच ठिकाणी तुमची डायरेक्ट ऍडमिशन होत नसते. अलॉटमेंट हे मेरिटनुसारच होते. तुमचे मार्क्स जर कमी असतील तर तुम्हाला एनआरआय कोटा ट्राय करता येऊ शकतो, पण त्यासाठी तुम्ही एनआरआय न स्पॉन्सर्ड केलेले कॅन्डिडेट असायला पाहिजे. तर ह्या दोन पद्धती, तीन पद्धती तुमच्या लक्षात आलेल्या असतील. आता मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी बरेच प्रश्न होते की सर तुम्ही जे म्हणताय वन सी आर वगैरे, तर एवढं बजेट नाही हो, चाळीस पंचेचाळीस लाखापर्यंत आमची तयारी आहे, एखाद्या आउट ऑफ स्टेटमध्ये ऍडमिशन मिळेल का? तर हे एक आउट ऑफ स्टेट हा एक वेगळा प्रकार असतो. जे आपण ऑल इंडिया म्हणतो ना, त्या ऑल इंडियापेक्षा आउट ऑफ स्टेट. याच्यात काय घडतं की आता समजा आपल्याला युपीला जायचं तर युपी साठी ऑल इंडियाचं काउन्सिलिंग करायचं काम नसतं, डीमचं काउन्सिलिंग करायचं काम नसतं युपी साठी, कर्नाटकसाठी पण नाही, आंध्रासाठी नाही, केरळसाठी नाही. त्या प्रत्येक स्टेटचं वेगळं काउन्सिलिंग करावं लागतं. म्हणजे काउन्सिलिंग म्हणजे काय, तर ऍडमिशन प्रक्रिया तिथं जाऊन ते रजिस्ट्रेशन वगैरे सगळं करावं लागतं. स्टेटमध्ये जायचं काम नाही, सगळे कामं ऑनलाईन होतात. जवळच्या कम्प्युटर सेंटरवर तुम्ही हे काम करू शकता. म्हणजे थोडक्यात एखाद्याकडे काउन्सिलिंग जॉईन केली, ते रजिस्ट्रेशन करून देत असतील, ते चॉईस फिलिंग करून देत असतील, म्हणजे काउन्सिलिंग होत नसते. मी प्रत्येक व्हिडिओमधून सांगतोय. आता महाराष्ट्राची जशी सीईटी सेल वेबसाईट आहे तशी प्रत्येक राज्याची वेबसाईट आहे. तर त्यामुळं तुम्हाला युपीचं काउन्सिलिंग करायचं, तुम्हाला एमपीचं करायचं, तुम्ही दहा काउन्सिलिंग करा, पण तुम्हाला दहा ठिकाणी पैसे पे करावे लागतील वेबसाईटवर. डिपॉझिट असतं तर ते पण वेगळं पे करावं लागतं. तर त्यामुळे लक्षात ठेवा की एखादा जर म्हणत असेल की चल मी तुझी ऍडमिशन हरियाणामध्ये करून देतो आणि पंजाबमध्ये करून देतो, पण तुमचं जर रजिस्ट्रेशन नसेल तर ती ऍडमिशन कशी होणार आहे, तर एकदा त्या माणसाला तुम्ही नक्की विचारा. तर हे झालं आपलं आउट ऑफ स्टेट बद्दल. सर मग आउट ऑफ स्टेटमध्ये चाळीस पंचेचाळीस लाखात सगळं टोटल होईल का हो? तर कुठल्या स्टेटमध्ये चाळीस आणि पंचेचाळीस आणि पन्नास लाखात पण तुमची ऍडमिशन होत नाही MBBS ला.
फसवेगिरीवर म्हणजे सावध व्हा आत्तापासून, की सावध राहा की आपल्याकडे जरही समजा चाळीस पंचेचाळीस लाख रुपयाचं आपलं बजेट आहे, ज्यावेळेस तो व्यक्ती आपल्याकडनं एखादा दोन लाख रुपये घेऊन टाकतो, जेव्हा त्याचे नंबर स्विच ऑफ होतात मग आपल्याला समजतं की नाही आपण कुठेतरी फसला गेलो. तर त्यामुळं महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये कुठल्याही स्टेटमध्ये जा, तुमचं बजेट हे पासष्ट लाखांच्या वरच जातं टोटल. हा टोटल पाच वर्षांचा खर्च पासष्ट लाखांच्या वरच जातो आणि त्यामध्ये हॉस्टेल मेस तुम्हाला वेगळं लागतं. आता मग सर चाळीस पंचेचाळीस लाख तीस पस्तीस लाखामध्ये होईल का? तर तुम्हाला मग एकच पर्याय उरतो, तर तो म्हणजे तुम्हाला विदेशात ऍडमिशन करणं आहे, रशिया वगैरे जावं लागणार आहे, त्याच्याशिवाय दुसरा मार्गच नाही. तर हे सगळे MBBS चे जे रस्ते तर हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिस्कस केले. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. जॉईन करायचं असेल जिजाऊ अकॅडमी पेड काउन्सिलिंग सध्या सुरू आहे, तुम्ही ते जॉईन होऊ शकता, पण आज सकाळी जॉईन व्हायला पाहिजे, कारण आतापासून जानेवारीपासून डिसेंबर पर्यंत ही सगळी प्रक्रिया चालते. तर त्यामुळं आतापासून जर तुम्ही कुठे जॉईन झालात तर तुम्ही बारा महिने त्या व्यक्तीच्या संपर्कात राहणार आहे, तर एवढं लक्षात.